होळी येण्यापूर्वी आपल्या घरामध्ये गुपचूप आणा ही एक वस्तू, पैसा इतका येईल की सांभाळताही येणार नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या हिंदू धर्मामध्ये सणांची काही कमतरताच नाही. हे सण जितके उत्साही आनंदी आहेत तितकेच अर्थपूर्णसुद्धा आहेत. शेवटचा मराठी महिना म्हणजे फाल्गुन आणि या महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तिला फाल्गुन पौर्णिमा म्हणून संबोधले जाते. पौर्णिमेला होळीची पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. वाईट विचार, वाईट प्रवृत्ती, वाईट दृष्टिकोन या होळीमध्ये जाळून चांगले विचार, सकारात्मक विचार निर्माण करणे हा या होळीचा अर्थ आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी असणारा सण म्हणजे रंगपंचमी. आपले आयुष्यसुद्धा या रंगाप्रमाणे नेहमी भरलेले असावे असा संदेश देणारा या सणाचा अर्थ असतो. होळी, दिवाळी या सणांच्या रात्री अनेक तांत्रिक गोष्टी केल्या जातात. तसेच धनप्राप्ती करण्यासाठी विविध उपायसुद्धा केले जातात. माता लक्ष्मीला, माता महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी अनेक तांत्रिक उपाय केले जातात. जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या आहेत, पैसा टिकत नाही, आर्थिक अडचणी आहेत, पैसा येत नाही, या सर्व समस्या दूर करण्यासाठी काही तांत्रिक उपाय आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत आणि हे उपाय विशिष्ट तिथीला केल्यामुळे त्यांचे फळसुद्धा चांगले प्राप्त होते. होळी ही पौर्णिमेच्या रात्री असल्यामुळे माता महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या पौर्णिमेच्या रात्री तसे महत्त्वाचे उपाय केले जातात, जेणेकरून माता महालक्ष्मी खुश होईल व आपल्यावर कृपावर्षाव करील. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अशा काही ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला होळीच्या आधी घरामध्ये आणायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये पैसा हवा असतो. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या गरजा पूर्ण करता याव्यात आणि आपले आयुष्य आनंदी असावे असे प्रत्येकाला वाटत असते. यासाठी आपल्याला होळीच्या आधी काही वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. पहिली वस्तू म्हणजे महालक्ष्मी यंत्र व कुबेर धनयंत्र. यापैकी कोणतेही एक यंत्र आपल्याला होळीच्या आधी घरामध्ये आणायचे आहे. होळीच्या दिवशी आपल्याला हे यंत्र आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचे आहे. यामुळे तुमच्या घरात कोणतीही धनसमस्या राहणार नाही, आर्थिक अडचणी निर्माण होणार नाहीत. दुसरी वस्तू म्हणजे पिंपळाचे पान.
त्या दिवशी पिंपळाची पान घरी आणल्यावर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती पिंपळाच्या पानावर लिहायची आहे आणि हे पिंपळाचे पान होळीच्या दिवशी होळीमध्ये दहन करायचे आहे आणि हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे तुळस. जर तुम्हाला तुळस घरात लावायची असेल तर होळीच्या आदल्या दिवशी तुळस नक्की लावा. बरेचदा असं होतं की आपण नेहमी तुळस लावत असतो पण ती जळून जाते, सुकून जाते. म्हणून जर तुम्हाला तुळस लावायची असेल तर होळीच्या दिवशी व त्याच्या आदल्या दिवशी तुळस जरूर लावा, कारण की तुळशीमध्ये दिव्य शक्ती आकर्षित करण्याची शक्ती असते. त्याचबरोबर आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती असते ती या तुळशीमुळे नष्ट होऊन जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वास्तव्य करू लागते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे चांदीचा सिक्का. माता महालक्ष्मी व श्री गणेश यांचे चित्र असणारा चांदीचा सिक्का होळीच्या आदल्या दिवशी आणायचा आहे आणि होळीच्या दिवशी आपल्याला हा चांदीचा सिक्का आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. शेवटची वस्तू आहे ती म्हणजे मोरपंख. होळीच्या आधी तुम्हाला आपल्या घरामध्ये मोरपंख आणायचे आहे. हे मोरपंख तुम्ही कितीही आणू शकतात आणि आपल्या घराच्या विविध कोपऱ्यांमध्ये ठेवू शकतात. होळीच्या दिवशी होळी पेटत असताना त्यावरून सात वेळा फिरवून पुन्हा आपल्या घरामध्ये हे मोरपंख ठेवायचे आहे. तुम्ही तुमच्या किचनमध्ये, देवघरामध्ये आणि घरातील कोणत्याही कोपऱ्यामध्ये हे मोरपंख ठेवू शकतात. जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद होत असतील, पती पत्नीमध्ये वारंवार भांडणं होत असतील तर या सगळ्या गोष्टी या मोरपंखामुळे थांबू लागतील आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदू लागेल. तर या काही वस्तू होत्या ज्या तुम्हाला होळीच्या आधी आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत आणि आपले जीवन समृद्ध बनवून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.